नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचा आंदोलन मोर्चा चालू असताना प्रहार संघटना पाठिंबा म्हणून तिथे गेल्यानंतर तिथे तहसीलच्या बाजूला एक दिव्यांग महिला, जिला उठता बसता येत नाही, चालता येत नाही, ती संजय गांधी निराधाराचं प्रकरण जमाला एका बाबळगाव येथील जवळच्या व्यक्तीस जमा करायला घेऊन आल्यावर संजय गांधी ऑफिसमध्ये प्रकरण जमा करून घेतलं नाही. मला ते माहीत झालं. त्यांनी 2-3 वेळा मला सांगितलं. मी 2-3 वेळा अधिकाऱ्यांना फोन केला, शिवाय माझं नाव सांगून जमा करायला सांगितलं, पण त्यांनी टाळाटाळ केली. त्यांच्या समोरील प्रकरणं जमा करून घेतली. ज्या लोकांनी पैसे दिले त्यांचे प्रकरणं जमा करून घेण्यात आली आणि या दिव्यांग महिलेनी पैसे दिले नाही म्हणून तिला वारंवार खेटे घालायला लावलं. आजही तोच प्रकार घडला. तो माझ्या निदर्शनात आल्यामुळे मी विचारणा करायला गेल्यानंतर ते प्रकरण उघडकीस आलं की त्या संजय गांधी ऑफिसमध्ये 100-100 रुपये घेऊनच प्रकरण जमा केलं जातं. जर 100 रुपये दिले नाहीत तर ते प्रकरण जमा केलं जात नाही. हे निदर्शनात आल्यानंतर मी संबंधित जे प्रकरण जमा करतायत त्यांना विचारणा केली असता त्यांनी अगोदर नाहीच म्हणून सांगितलं. पण ज्यावेळी आमच्याकडं फोटोनिशी व्हिडिओनिशी आहे आणि जर असा प्रकार घडत असेल, संजय गांधी निराधार योजना, त्याच्यामध्ये विधवा, निराधार, अपंग महिला असतात, त्यांना खूप त्रास दिला जातो, हे निदर्शनात आले. तात्काळ तहसीलदार साहेबांनी याच्यावर म्हणजे लक्ष घालावं, अन्यथा प्रहार संघटना तीव्र आंदोलन करेल. आणि तो झालेला प्रकार जो आहे त्या संबंधित व्हिडिओमध्ये तो तुम्ही स्वतः पाहू शकता की हा प्रकार कशा पद्धतीने घडलेला आहे आणि बऱ्याच लोकांची तिथं हॅरेसमेंट होत असल्याचं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आता तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता की त्यामध्ये कशा पद्धतीनं पैसे घेतलेले आहेत आणि